बोलवान हे करणं ते करणं. ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक तेरा वाचा, अज्ञानाची लक्षणं वाचा, आपण कोणती भक्ती करतो ती कळेल आपल्याला. भक्तीची व्याख्या आद्य गुरु शंकराचार्य विवेक चुडामणी. मोक्ष साधन सामग्र्याम भक्तिरेव गरीयसी स्वस्वरूपानुसंधानम भक्तिरित्यभिधीयते. आद्य गुरु शंकराचार्य सांगतात भक्तीची व्याख्या, मोक्ष संपादन करण्यासाठी वातावरण तयार करावं लागतं, पण ते अट्टहास आहे, कष्ट आहे, त्रास आहे, पण याच्यापेक्षा सगळ्यात सोपी भक्ती आहे बरं का. पण ती भक्तीची व्याख्या स्वस्वरूपानुसंधानम. भक्ती म्हणजे स्वतःच्या स्वरूपाची सतत जाणीव मध्ये राहणं, स्वतःच्या स्वरूपामध्ये मी देव आहे या विचारात सतत राहत जीवन व्यतीत करणं, याला भक्ती म्हटलेले. ही भक्तीची व्याख्या ज्ञानेश्वरीमध्ये भक्तीची व्याख्या सांगितली आहे. ऐसे निवास समरसे दृष्टी जय उल्हासे तैच भक्तीपै ऐसे आम्ही म्हणू. तुम्हाला सगळीकडे मी परमात्मा आहे आणि माझ्या सोबत सगळा परमात्मा आहे हे जेव्हा वाटेल ना, ती भक्ती सांगितलेली आहे. भागवतामध्ये नाथ बाबा भक्तीची व्याख्या सांगतात, भक्ती म्हणजे सर्वभूती सप्रेम भजन युक्ती, प्राप्ती म्हणजे अपरोक्ष स्थिती, भगवत स्फूर्ती अनिवार्य झालंच पाहिजे. सगळ्या घटाघटामध्ये माझ्या समोर सगळा देव नटलेला आहे, देव माझ्या पुढे बसलाय, अशी भूमिका ज्याची आहे ना तो खरी भक्ती करतो. हे मी नाही म्हणत, हे कोण म्हणतंय? हे कोण म्हणतं? झोपले नाही ना? हे संत म्हणतात, हे मी नाही म्हणत. असं ते नाम सोपं आहे बरं का, ते नाम खूप सोपं आहे, पण ते घेतलं पाहिजे. हाकारुणी सांगतो का नाम घेता राहू नका. संतांनी दाखवून दिलं मार्गाने जर गेलं आणि ते नाम घेतलं तर कुठंतरी काहीतरी होणार, आणि जर नाही ऐकलं, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल दुसरा येईल, हे जरी नाही काल.
आ सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
बांधून नेईल सर्वत्र सेवनिला.
आ एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचं काय राहिला,
आ एका जनार्दनी आमचं काय बा जाईल,
एका जनार्दनी आमचं काय राहिला.
आमचं काय बा जाई ग. आ पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. वृंदंगमनेसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. सुंदर ताकद आहे. संत सांगतात, संतांचा लॉस नाही बरं का. संतांचं ऐकलं ना ऐकलं, संतांचा लॉस नाही याच्यामध्ये. संत म्हणतात आमचं काहीच नाही जाणार, जाणार तुमचं जाणार आहे, काय जाणार आहे? चला परत गाढव कुत्रा व्हा, चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फिरा. ते नाम घेतलं ना, ते नाम, देवाचं नाम, देवाचं नाव जर घेतलं ना, एक प्रश्न विचारू का? तुम्ही म्हणशाल लईच प्रश्न विचारते, उत्तर देणार ना. महिला मंडळाला प्रश्न, पुरुषांचा संबंध नाही इकडे. आता नीट उत्तर द्या विचारपूर्वक. आहेत ना पण महिला? हात वरती करा सगळ्यांना एकदा, आहेत म्हणून. आपण जेव्हा सकाळी पोहे नाश्त्याला करतो ना, कांदा कापतो ना महिला मंडळ, तो कांदा रडवतो की तुम्ही तुमच्या मनाने रडता? नक्की का तुम्हाला वरून फटका मारलाय कोणी? कांदा रडवतो ना, मग ताकद कांद्यात आहे का तुमच्यात आहे? मग कांद्यात ताकद आहे, परिणाम आहे, कांदा रडवतो, मग देवाच्या नावात ताकद नसेल का? आज मला एखाद्याने शिवी दिली, तू डॉट डॉट, मला लगेच राग येणार नाही. मला जर एखाद्याने शिवी दिली ना, मला एक वर्षाने राग येणार ना, मग लगेच ना. मग जी शिवी आहे ती शिवी शब्दापासून बनलेली आहे. शब्दात ताकद आहे ना, तळपायाच्या आत शब्दात ताकद आहे शिवीच्या. मग देवाच्या नामाच्या शब्दात ताकद नसेल का? परिणाम होणार नाही का? या या देवाचे देवाचे भरता वारे,
देवाचे देवाचे करता वारे,
अंगी प्रेमाचे प्रेमाचे पेपरे,
माझे
गुरु गुरु करी चारी करी चारी वेळे, पहा तुका भुकविले, पहा तुका भुकविले, शुद्ध सत्वाचा सत्वाचा कवडा मोठा, शुद्ध सत्वाचा सत्वाचा कवडा मोठा.
कवडा मोठा, सत्वाचा सत्वाचा कवडा मोठा.
शिवीच्या शब्दामध्ये ताकद आहे, मग देवाचं जे नाम आहे त्या नामाच्या शब्दात ताकद नाही का? त्या नामाचा परिणाम कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदय प्रगट रामरूप प्रमाण पाटे. चला ज्ञानेश्वरीमध्ये जाऊ. चित्त चाकट लाटू घेत, वाचा पांगोले जेथे जे तेत, आपाद कंचुकित रोमांच आले. ज्ञानेश्वरी भागवताचा प्रमाण देतो. चित्त चैतन्य पडता मिठी, लिंग देहाच्या सुतता गाठी, नेत्र अश्रूंचा पुरदाटी, रोमांच उठती सर्वांग. देवाच्या नामाचा परिणाम आहे. त्या नामाचा जप जर केला ठाईच बसून ध्यान धारणा डोळे मिटून जर बसलं तर कोण रडतं? नामाची ताकद, नामाचा परिणाम. त्या नामाचा परिणाम कोणाला घाम येतो, त्या नामाचा परिणाम, त्या नामाचा परिणाम कोण रडतं, त्या नामाचा परिणाम, आणि कोण इकडे तिकडे पडतं. त्याला म्हटलंय शुद्ध सत्वाचा सत्वाचा कवडा मोठा, बोध बिरडे बांधून गाठा है ना. या या देवाचे देवाचे भरतावारे, अंगी प्रेमाचे फेपरे, गुरु गुरु करी चारी वेडे, पहा तुका भुंकविले. मला भुकायला लावलं तुकोबाराय म्हणतात त्या नामाने. असं ते नाम ते सोपं आहे, पण ते नाम घ्यायचं कसं? रामकृष्ण मंत्र उच्चार जर करत असताना मी पुन्हा सांगतो, मी कोणत्या विशिष्ट एका मंत्राची टिमटिम नाचवत नाही, पण माझ्या वारकरी संप्रदायाचं, माझ्या संतांचं जे तत्वज्ञान आहे ना ते मांडण्याचा प्रयत्न करतोय. वास्तविक माझा कोणाशी वैर नाहीये. रामकृष्ण मंत्र जर घेतला म्हणताना आपल्या तोंडातून म्हणावा लागतो, पण अजपा अजपणे उलट प्राणाचा आणि तेथेही मनाचा अजपा जप झाला पाहिजे. म्हणजे मला आता बोलायचंय ना, मला बोलायच्या आधी हा कुठे तर विचार, तो शब्द तयार होतोय ना. म्हणजे मी तुमच्याशी बोलतोय, पण ते मला मुखातून बाहेर पडण्याच्या अगोदर तो शब्द कुठेतरी तयार होत असेल ना. तयार नाही झाला तर बाहेर पडणार नाही. उलटी जर आली तर आतून हे ना. मग मला जो शब्द बोलायचा आहे तो शब्द ज्या ठिकाणी तयार होतो त्या ठिकाणी तो जप चालू असतो सतत. त्याला म्हटले वाचेसी सद्गद जपे आधी, असा जप करायचा अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा हो, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा हो, ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंदा. वाचे से सद्गुरु जपे आदे, जपे आदे.
हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा ओ, हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा ओ, हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा.
अशी ही नामजपाची पद्धत माऊली ज्ञानोबाराय या अभंगातून सांगतात, या दुसऱ्या चरणातून सांगतात. तिसऱ्या चरणात सांगतात जे भगवंताचं नाम आहे ना, तैसे कीर अनाम अजाती परी अविद्या वर्गाची राती माझी ओळखावया श्रुती खून केली. ब्रह्माचा आबोला फिटावा अद्वैत तत्वे तो भेटावा ऐसा मंत्र देखील कनवा वेदे बापा. ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात देवाला बोलतं करण्यासाठी असा काहीतरी मंत्र वेदांनी सापडून काढला का त्याला गूढ मंत्र म्हटलेलं आहे. तीन अक्षरी ब्रह्माचं नाम, त्याला ब्रह्मनाम म्हणतात. असं जे नाम आहे ना, ह्या नामापासून सृष्टी तयार झाली. विषय खूप मोठा आहे, ओवी सांगत नाही, अर्थ सांगतो. ज्ञानोबा सांगतात अठराव्या अध्यायात ह्या नामापासून ब्रह्मदेवाला सृष्टी तयार करायची, पण त्याला अक्कल नव्हती, मूर्ख होता. हे कोण म्हणते? ज्ञानोबाराय म्हणतात. हे मी म्हणत नाही, गैरसमज करून देऊ नका. पण हंसाने निर्गुण निराकार परमात्म्याने हंसाचा अवतार घेतला आणि हंसाने ब्रह्मदेवाला उपदेश केला, नाम दिलं आणि त्या नामाच्या जोरावरती ब्रह्मदेवाने सृष्टी तयार केली. त्यासी करुण सावधान म्याची कथील ब्रह्मज्ञान तेव्हा होऊन तो ज्ञान संजन सृष्टी सृजन करावया. ज्ञान एकनाथी भागवत अध्याय क्रमांक सव्वीस. त्याला मी सावध केलं, नाम दिलं आणि मग ब्रह्मदेवाने सृष्टी तयार केली. असं जे नाम आहे, ह्या नामापेक्षा जगात कोणतीच मोठी गोष्ट नाही. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
नाम परते तत्व नाही रे अन्यथा. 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 वायानी कपदा दाजी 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 जासी जाई वाया जासी जाई जासी जाई जासी जाई। हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
विठोबा रखुमाई. वरती टाळी वाजवा. माऊली ज्ञानोबाराय तिसऱ्या चरणामध्ये सांगतात की जे भगवान परमात्म्याचं जे नाम आहे, नामापेक्षा श्रेष्ठ आणि मोठी गोष्ट जगात काहीच नाही बरं का. अशी जी नाम पद्धत जी आहे ती नाम जपण्याची, ते नाम पूजा करण्याची रीत माऊलींनी सांगितली. रीत, आणि ह्या रीतीला संप्रदाय म्हटलं जातं, ह्या रीतीला संप्रदाय म्हटलं जातं. आपल्याला ज्ञानोबारायांनी सांगितलं नाही की हातात माळ घेऊन जप करत बसा किंवा तोंडाने जप करत बसा. ज्ञानोबा ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानदेव मौन जपमाळ बाहेरी.
अंतरी ना, मला वाटतं मी चुकलो काय. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरंगामध्ये. मौन त्या नामाचा जप करताना माऊली सांगतात जीभ पण हलत नाही, असा तो मंत्र. त्याला प्रणव मंत्र म्हणतात, प्रणव साधना. सोपं सांगू, त्या नामाचा जप करत असताना जीभ पण हलत नाही, ती साधना श्वासाद्वारे केली जाते. चैतन्य विजयाचं प्रमाण देतो म्हणजे पटेल, पचायला थोडं सोपं जाईल नाही का. जेवण झालं थोडं कोल्ड्रिंक असलं का, सोडा खाल्ला का, पटकन जेवण चांगलं पचतं. जो तत्वज्ञानाचा उपाय नमो भगवते वासुदेवाय प्रणवयुक्त मंत्रराय करणा माझी सांगितला बाबाजी चैतन्यांनी. तत्वज्ञानाचा उपाय, तत्वज्ञान म्हणजे काय? भगवान कृष्ण परमात्म्याशी मनुष्याला जे ज्ञान, जे नाम एकरूप करतं असा मंत्र बाबाजी चैतन्यांनी तुकोबारायांच्या कानात सांगितला की जो मंत्र प्रणवयुक्त मंत्रराय करणा माझे सांगितला, तो कानाद्वारे दिलेला मंत्र तुकोबारायांना श्वासाद्वारे जपायला सांगितला. हे मी नाही सांगत, हे कोण सांगतंय? संत सांगतात. थोडं जड जाणार आहे पचायला, हरकत नाही, पण जे खरं आहे ते खरं आहे शेवटी. नाही तर नाथबाबा म्हणताच एका जनार्दने आमचं काय बाजाईल असं. हे नाममंत्राची जप ही रीत ज्ञानोबरायाने दाखवून दिली. म्हणून मी म्हंटल की माझी आई चांगली पण थोडीशी बावट आहे. हा माझ्या आईचा अपमान आहे बाबा. माझ्या माऊलींनी सांगितलंय ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी आत्मदे माझ्या जपा श्वासाद्वारे, पण मी ते ऐकत नाही. कीर्तनाची सुरुवात करायची सुंदर ते ध्यानशिवाय कीर्तन चालू होतं बाबा? नाही होत. भजनाची सुरुवात करायची राहू आताशिवाय, <laughs> पण आम्ही ध्यानालाच कोण बसत नाही. <laughs> खरं आहे ना? कोण ध्यानाला बसते आज? नाही बसत कोण ध्यानाला. वेळ झालेली आहे बरं का आपली कीर्तनाची. असं बघा, आपल्या सर्वांच्या संतांच्या वास्तविक माझी अवकात नाही तुमच्या पुढे उभं राहून बोलावं, कारण पावडे बाबा आहेत इकडे, आमचे रामदास बाबा आहेत, आमचे महादेव बाबा आहेत, इकडं सगळे नाव मला माहीत नाही एवढी, परंतु सगळी गुरुवर्य मंडळी, सगळे गाडवे बाबा आहेत, पानसरे बाबा आहेत, हे सर्व तपस्वी माणसं आहेत. हा, यांचं तप झालेलं आहे. माझं वय सत्तावीस आहे फक्त, पण या महात्म्याचं तप झालंय. काकड्याला पहाटे उठणं, कीर्तनांना असणं, प्रवचनाला असणं, परमार्थामध्ये असणं, भजनामध्ये कंटिन्यू असणं, यांचं तप झालेलं आहे. यांच्या पुढे उभं राहून बोलण्याची माझी अवकात नाही आहे. एरवी तरी मी मूर्खू, जरी झाला विवेकू, तरी संत कृपा दीपकू सो माऊली ज्ञानोबा मी मूर्ख आहे, पण संतांच्या आशीर्वादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. नाही तर माझी काय अवकात? कोण किशोर डुंबरे? काय नाही. महाशिवरात्रीच्या पहिल्या दिवशी आदेश दादाच्या विनंतीला मान देऊन त्याचा आभार मानतो मी. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. आधी दादाकडे बघून आठवतं प्रमाण ते. परमार्थ तरुणपणातच करायचा आहे, परमार्थ म्हातारपणी नाही करायचा. कब्बशीतला चहा विठ्ठल विठ्ठल करायला लागला का मग आपण परमार्थाला लागतो आणि मग परमार्थ आपला साध्य होत नाही. अशा अखंड हरिनाम सप्ताहाच्या पहिल्या दिवशी नामपर प्रकरणातील भगवान परमात्म्याच्या नामाचं महत्व, नाम काय, नाम कसं, ते कसं घ्यावं, त्याची पद्धत काय, त्याची रीत काय, याच्यावरती मी माझ्या अल्पशा बुद्धीने माझ्या सद्गुरूंच्या कृपाआशीर्वादाने बोलण्याचा प्रयत्न केला. जर काही चुकलं असेल तर ते माझे वाणीचे दोष समजा. माझे गुरुवारी आहेत, त्यांनी मला सांगितलं की तुला जेवढं कळलंय तेवढंच सांग, जास्तीचा आगाऊपणा करू. पण आगाऊपणा मला वाटतं झालेला आहे थोडाफार. जे काय चांगलं वाटतं असेल ते माझ्या गुरुजींचं, माझ्या गुरुवर्यांचं, माझ्या संतांचं, माझ्या बाबाजी चैतन्यांचं, आणि जे काही वाईट असेल ते माझे वाणीचे दोष सांगा. तुमचं लहान लेकरू म्हणून माझ्या चुका अपराध पोटात घाला, परिपाय वेगळा नका करू. तरी पण जाणून बुजून कळत नकळत कुणाच्या भावना, कुणाची श्रद्धा, कुणाची भक्ती, माझा उद्देश बिलकुल नव्हता कुणाचा दुखवायचं किंवा दुखवायचं, पण तरी पण जर कुणाच्या भावना माझ्या या मुखातून दुखवल्या गेल्या असतील तरी तुमच्या सर्वांच्या चरणांवरती मी डोकं ठेवून माफी मागतो. माझी योग्यता नाही, झालेली सेवा. बघा कीर्तनाला उत्तम अशी साथ, नियोजन सुंदर असं नियोजन. बाबू दादाचे पण आभार की त्या बाबू दादाच्या साऊंड सिस्टीममुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत आला. इकडे दिघे बाबा ना मस्त पखवाज वाजवला बाबांनी, टाळ्या वाजवा बाबांसाठी एकदा. महाराज नसते तर मी काय बोललो असतो, काहीच नाही. इकडं आमचे पानसरे बाबा आहेत, विनेकरी सगळे आमचे दुर्गुडे बाबा, इकडं मामा आहेत माझे, मी आत्ता पाहिले मामांना, मामा आहेत. इकडे परत हे बाबा आहेत, पानसरे बाबा आहे, इकडं आमच्या डुंबरे महाराज आहेत, स्वातीत आहेत. गाडे बाबा असले का लय ताकद भेटते मला, खरं हे. जेव्हा जेव्हा गाडे बाबा माझ्या कीर्तनात असतात ना, मला वेगळी ताकद भेटते. का तर त्यांचं वय बघता मला लाज वाटते माझ्या गायनाची, माझ्या आवाजाची. बावडे बाबा कसं विसरले हे नाव बाबा, जोडी येते. इकडं महाराजांचं नाव घोलप महाराज आहे. इकडं आमचे हरिभक्त परायण बाळशीराम महाराज आहे नव्हे. कौतुक वाटतं मला यांचं सगळ्यांचं. खूप अट्टाहास जिकीने परमार्थ करतात, कंटाळा नाही सप्त्यामध्ये. प्रत्येक ठिकाणी जिथं कमी तिथं ते असतातच, पारायण असो सगळं. इकडं बाबा गुरुवर्य घोलप बाबा, बाबा गुरुवर्य आहेत माझे. इकडे पानसरे बाबा हे पण गुरुवर्य. ह्या सगळ्यांची नावं घ्यावी लागतात का? यांची नावं नाही घेतली का कधी कधी यांना राग पण येतो. पण तुम्ही नसते तर मी काही भितडाला सांगितलं असतं कीर्तन.
यांच्या सगळ्यांपेक्षा तुम्हाला मोठी पदवी आहे. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, तुम्ही माझ्यासाठी भगवान शंकराचे अवतार आहेत. किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तनाचे दिसनेले, येथे माझे उरले पायकेपणे झालेले सेवा हृदय सचिदानंद श्रीपाद रामदास बाबा. तुम्हा सर्व महात्म्यांच्या अधिष्ठान भगवान शंकर सर्व सेवेकरी विनयकरी असतील, सगळं संतांच्या चरणांवरती माझी सेवा समर्पित करून माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.
ज्ञानदेव ज्ञानदेवा महाराज ज्ञानेश्वर माऊली.